गंगाखेड तालुक्यातील मौजे खळी येथील शेत पांदण रस्त्याची दुरवस्था, ग्रामस्थांचे खळी येथे आमरण उपोषण. गंगाखेड तालुक्यातील मौजे खळी येथील शेत पांदण रस्त्याच्या कामास दोन हजार बावीस मध्ये प्रशासकीय मान्यता मिळून सुद्धा आजपर्यंत सदरील रस्त्याचे काम पूर्ण न झाल्याने सदरील रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून रस्त्यावर दगडगिट्टी उघडी असल्याने शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना सदरील रस्त्याने रहदारी तारेवरची कसरत करावी लागते. थोडा जरी पाऊस झाल्यास सदर रस्त्याने पायी चालणे सुद्धा अवघड होऊन जाते. सदर रस्त्याच्या दुरवस्थेमुळे या ठिकाणी सतत लहान मोठे अपघात होऊन ग्रामस्थ आणि शेतकरी जखमी होत आहे. त्यामुळे मौजे खळी येथील शेत पांदण रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे या मागणीसाठी मौजे खळी येथे ग्रामस्थांच्या वतीने गुरुवार पाच जून पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले असून आज शुक्रवार सहा जून रोजी त्यांचे आमरण उपोषण सुरू आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
पांद शेत पांदण रस्ता खळी ते चिंचटाकळी भाग एक आणि भाग दोन याची प्रशासकीय मान्यता वीस जून दोन हजार रो बावीस रोजी मिळालेली आहे. आता सलग तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत, अजूनपर्यंत हा रस्ता रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. जे रस्ता आहे समोर पडलेला आहे त्यावर अशी परिस्थिती आहे की त्यावर ना बैलगाडी जाती ना साध्या माणसाला जाता येऊ शकतंय. आज जर आपण पाहितलं तर एक बैला जोडी जर आपल्याला घ्यायची असेल तर सव्वा लाख रुपयापेक्षा जास्त किंमत मोजावी लागते. जर शेतकऱ्यांच्या बैलाला इजा झाली तर ह्याची जबाबदारी नेमकी कोणाची असणार आहे? जर अशा परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं बी शेतात गेलं नाही आणि पेरणी अभावी रान पेरायचं राहिलं तर ह्याची संपूर्ण जबाबदारी ही पंचायत समिती आणि प्रशासनाची असेल. या गावकरी ज्या मागणीसाठी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत, आज दोन वर्ष झालं त्यांच्या पाठपुराव्याला अजूनपर्यंत प्रशासनाने दाद दिली नाही. प्रशासन निगरगट्ट प्रशासनाचा मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि तत्काळ काम पूर्ण करून लोकांना रस्ता सुरळीत करून देण्याची या ठिकाणी मागणी करतो.
सदरील हा जो शिवपांदन रस्ता आहे खळी ब्रह्मनाथवाडी हा दोन हजार बावीस रोजी हा मंजूर झालेला रस्ता आहे, पण आज तागायत हा रस्त्याचं काम झालेलं नाही, कारण की तेव्हापासून दोन हजार बावीसपासून ह्या रस्त्याचं काम चालूच आहे आणि प्रशासन फक्त चालढकल करत आहे. ना ग्रामपंचायत ह्याची दखल घेत आहे ना प्रशासन घेत आहे. आम्ही शेतकरी जवळपास तीन वर्षापासून हा रस्ता पूर्ण होण्यासाठी वाट पाहत आहोत.
आणि आमचे तेव्हापासून असे कामं शेतामधले रगडले आहेत, मजुराला जाता येत नाही, आमचे गुरंढोरं आहेत, आमचे मुलं बाळ आहेत, त्यांनी शेताला जावं कसं आणि आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी काम करावं कसं. आम्ही जवळपास दोन वर्षापासून प्रशासनाला साकडं घालत किंवा हा रस्ता पूर्ण करा आणि आमच्या शेताला जाण्यासाठी आम्हाला रस्ता राहावं आणि आम्ही आमचा उदरनिर्वाह हा सर्व शेतीवर असल्यामुळं आम्ही दुसरा उद्योग पण काही करू शकत नाही. त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्याची आमची अशी मागणी किंवा हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा. पण प्रशासनाला अनेक निवेदनं दिले, अनेक चकरा मारल्या हा रस्ता पूर्ण करण्यासाठी, पण कोणीही तो पूर्ण करण्यासाठी दखल घेतलेली नाही अधिकाऱ्यांनी पण.